अंमली पदार्थ सेवन विक्रीच्या विरोधात शिवसेना शिंदे गट भव्य मोर्चा. हुपरी पोलीस ठाणे हद्दीत राजरोसपणे सुरू असलेल्या अंमली पदार्थ सेवन विक्रीच्या विरोधात शिवसेनेचा आंदोलनाचा इशारा. हुपरी शहरामध्ये सुरू असलेल्या राजरोसपणे अंमली पदार्थ विक्री या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव यांच्या नेतृत्वात हुपरी शहरामध्ये गांजा तसेच अंमली पदार्थ सेवन व विक्रीच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शिवसेना कार्यालय महावीर नगर येथून हुपरी पोलीस ठाण्यापर्यंत काढण्यात आला. हा मोर्चा पोलीस ठाण्यासमोर गेले असता पोलीस स्टेशनने गेट बंद केलं होतं. त्यानंतर गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव यांनी गेट उघडण्यासाठी आपल्या शैलीमध्ये सांगितले. त्यानंतर हा मोर्चा पोलीस स्टेशन आवारात पोहोचला व तिथे पोलीस निरीक्षक चौखंडे यांच्यासमोर मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख आजी सुतार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी प्रशासनास म्हणले की जे गेट अवैध धंदेवाल्यांच्यासाठी बंद पाहिजे ते गेट त्यांच्यासाठी खुले असते, परंतु आमच्यासाठी बंद करण्यात आले. त्यानंतर गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव यांनी या अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या व सेवन करणाऱ्यांच्यावर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी, अन्यथा 10 जून रोजी पोलीस स्टेशनसमोर घंटानाद आंदोलन करण्यात येईल असे सांगितले. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव यांनी प्रशासनाने या विषयात दखल घेऊन लवकरात लवकर तरुणांना या व्यसनापासून मुक्त करण्यासाठी कडक उपाययोजना करून अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्यांची कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा हुपरी पंचक्रोशी बंद करून रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल व त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला हुपरी पोलीस प्रशासन जबाबदार राहील असे सांगितले. या आंदोलनाच्या वेळी पैसा फंड बँकेचे MD Shivraj Naik, सकल मराठा समाजाचे अध्यक्ष रवींद्र चिटणीस, मोहन वायंगडे, राजेंद्र पाटील, नगरसेवक बाळासाहेब मुधाळे, नगरसेविका पूनम राजेंद्र पाटील, युवासेना शहरप्रमुख भारत देसाई, तालुका उपप्रमुख विजय जाधव, उपशहरप्रमुख भरत मेथे, सुनील वारगे, रवी नाईक, अविनाश कोरडे सह शहरातील तरुण मंडळी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.
हुपरी शहर व परिसरातील गावांमध्ये गांजासह अंमली पदार्थांची राजरोसपणे विक्री आणि सेवन करण्याचा उद्योग चालला आहे. पोलीस प्रशासनाला गेल्या 2 वर्षामध्ये वेळोवेळी निवेदन देऊन याची माहिती दिली होती, परंतु त्यांनी केवळ जुजबी कारवाई करत या प्रश्नाच्या मुळाशी जाण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. त्यामुळे शिवसेना व युवासेनेच्या वतीनं आज हुपरी पोलीस ठाण्यावर भव्य मोर्चा काढत या प्रकरणाला बंद टाळबंद घालावा किंवा या प्रकरणाशी मुळाशी जाऊन यामध्ये सामील असणाऱ्या सर्वच घटकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. पुढच्या 15 दिवसात जर पोलीस प्रशासनाच्या वतीनं या संबंधित कोणतीही कारवाई करण्यात आली नाही तर दिनांक 10 जून रोजी पोलीस ठाण्यासमोर भव्य घंटानाद आंदोलन करण्यात येईल. त्याहूनही जर पोलीस प्रशासन जागा होत नसेल तर भव्य रस्ता रोको आंदोलन व हुपरीसह परिसरातील सर्व गावे बंद करण्याचं आंदोलन शिवसेना व युवा सेनेच्या वतीनं हातात घेण्यात येईल.